नमस्कार, मी अमोल परब, बिरवाडी या ठिकाणून आपलं हे सेंटर आहे. बिरवाडीमध्ये नमन पंचगव्य पंचकर्म सेंटर आणि आयुर्वेदिक मेडिकल असं कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे. यामध्ये आपल्याला मिळणाऱ्या सुविधा ज्या आहेत त्या पहिल्या म्हणजे आपण कास्य थाळीची सुविधा देतो आहे. कास्य थाळीच्या माध्यमातून आपल्याला पहिला फायदा म्हणजे होतो तो बॉडीमधली सगळी उष्णता जी आहे ती कास्य थाळी खेचून घेते, रिलीफ होते. त्यानंतर पायामधले जे ब्लड सर्क्युलेशन आहे पायाचं हे अगदी उत्तम होतं, व्यवस्थित होतं. त्याबरोबर वाताचं प्रमाणसुद्धा कास्य थाळीमुळे कमी होतं आणि त्यासोबत टाच दुखणे हा प्रकार आता बराच वाढलेला आहे. टाच दुखण्याचं प्रमाण कमी होईल. पोटऱ्या ज्या आपल्या आहेत त्या दुखण्याचं प्रमाण आहे तेही कमी यामध्ये होतं आणि शांत झोप लागते. निद्रेचं प्रमाण, रात्री झोप लागण्याचं प्रमाण जे कमी आहे तेही या कास्यथाळीच्या माध्यमातून कमी होऊन जातं. त्याचबरोबर आपण या सेंटरला पंचकर्म पण सुविधा दिलेली आहे. पंचकर्मच्या माध्यमातून आपल्याला टोटल बॉडीचं वमन असेल, विरेचन, बस्ती, शिरोधारा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पंचकर्मामध्ये येतात. त्याचा फायदा असा आहे की बरीच वर्ष आपण जे इंटेक करतो, जे आपण अन्न ग्रहण करतो त्याच्यामधनं बरेच टॉक्सिन्स असतात, आहारामध्ये विषमता असते, बऱ्याच गोष्टींचा आता जीवनशैली बदललेली आहे, त्यामुळे जे आजार निर्माण झालेले आहेत ते या पंचकर्माच्या माध्यमातून आपण कमी करू शकतो. आपण बाहेरून बॉडीची स्वच्छता करतो, बाहेरून बॉडी आपण क्लीन करतो, पण आतमधून क्लीन करण्याची कुठलीच आपल्याकडे सुविधा नाही. ती सुविधा म्हणजे पंचकर्म आहे. एक वर्षातनं किंवा 2 वर्षातनं एकदा एकदा पंचकर्म करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपली पूर्ण आतमधनं बॉडी म्हणजे लहान आतडं असेल, मोठं आतडं आहे, यकृत आहे, पित्ताशय आहे, या सगळ्या गोष्टी ह्या क्लीन करण्याची सुविधा पंचकर्माच्या माध्यमातून आयुर्वेदाने आपल्याला दिलेली आहे. पूर्णपणे चरक संहितेमध्ये असेल किंवा आयुर्वेदामध्ये असेल अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत की ज्या आपल्याला आत्ताच्या जीवनशैलीमध्ये फॉलो करणं फार गरजेचे आहे आणि त्या आपण या ठिकाणी करून घेतो. काही काही त्या ठिकाणी आपण नॅचरोपॅथीचे सुद्धा या ठिकाणी आपण काही गोष्टी देतो, नॅचरोपॅथीच्या सुविधा पण आपण देतो. तर त्यासोबत आपण आयुर्वेदिक मेडिकल पण या ठिकाणी केलेलं आहे. आयुर्वेदिक मेडिकल यासाठी केलेलं आहे की ज्या पंचकर्माच्या माध्यमातून आपण जी सुविधा या ठिकाणी त्यांचा मसाज असेल, मसाज केल्यानंतर जे औषधोपचार आहे ते बाहेर न घेता ज्याच ठिकाणी मिळाव्यात त्या ठिकाणी बाहेर इतर ठिकाणी शोधत राहण्यापेक्षा एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी आपण एकाच छताखाली उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामध्ये कास्यथाळी असेल, आयुर्वेदिक मेडिकल आहे आणि पंचकर्म आहे.
तर त्यांना तुम्ही आता जे पंचकर्म आणि हे काष्यथाली जर केले तर त्याचं तुम्ही हे रेट किती ठेवलेलं?
अतिशय अल्प किमतीमध्ये आपण या ठिकाणी कांस्य थाळी सुविधा उपलब्ध केलेली आहे. इतर ठिकाणी 50 असेल, 60 असेल अशी रेट आहेत, पण आपण थोडासा ग्रामीण भागाचा विचार करता आपण 30 रुपयामध्ये या ठिकाणी आपण कांस्य थाळी उपलब्ध केलेली आहे.